नमस्कार मित्रांनो, अजितदादा पवार यांच्या पत्नी अजितदादांच्या निधनानंतर तिसऱ्याच दिवशी सुनेत्रा पवार ह्या महाराष्ट्राच्या पहिल्या महिला मुख्यमंत्रीपदी त्यांनी शपथविधी घेतला आणि त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारे महाराष्ट्रात चर्चेला सुरुवात झाली. विरोधकांनी सांगितलं की यांना एवढी सत्तेची लालसा होती की त्यांना पतीच्या तेरावेपर्यंत सुद्धा थांबता आलं नाही. तर इतर पत्रकारांनी, संपादकांनी सुद्धा वेगवेगळ्या पद्धतीने टीका केली आणि सुमित्राताई तुम्ही वाहवत गेल्या, तुम्ही मोठी गंभीर चुकी केली. काहींनी असं सांगितलं की त्या भाजपच्या ताब्यात गेल्या आणि राष्ट्रवादी हा भाजपच्या दावणीला बांधला गेला. अशा प्रकारच्या बऱ्याचशा टीका झाल्या. पण मित्र हो, राजकारण वेगळं असतं आणि व्यक्तिगत आयुष्य वेगळं असतं. हे जर तुम्ही नीट समजून घेतलं तर याच्या मागचं कारण तुमच्या लक्षात येईल. मुळात पतीच्या अकाली निधनानंतर महाराणी ताराबाई विशाळगडावर अडकल्या होत्या, तेव्हा त्यांनी पतीचा दुःख कवटाळत त्या बसल्या नाही, कारण तशी इतिहासात नोंद आहे. त्यावेळी त्या शोक करत न बसल्या तर रू ला खान मार्फत औरंगजेब बादशाशी त्यांनी वाटाघाटी सुरू केल्या आणि त्या ठिकाणी तो किल्ला त्यांनी ताब्यात देत शिताफीने स्वतःची सुटका करून घेतली आणि पुढे औरंगजेबाच्या विरोधातच लढाया सुरू केल्या आणि मराठी राज्य ज्या छत्रपतींनी उभं केलं होतं ते मोडकळीस येऊ दिलं नाही, ते फुललं आणि वाढवलं. अशा त्या ताराबाई जर त्या वडी पतीचा शोक करत बसल्या असत्या तर ह्या राज्याचं काय झालं असतं? तेव्हा मित्र हो, कारण राज ज्याच्यावर राज्याची मदार असते अशा व्यक्ती वैयक्तिक दुःखाचं प्रदर्शन करत बसत नाही आणि ही जी टीका टिप्पणी होते त्याला काही अर्थ नाही. लोक लोक तोंडाने बोलत असतात. तेव्हा जे झालं ते योग्य झालं. एक महाराष्ट्रात पहिल्यांदा स्त्री मुख्यमंत्री भेटल्या आणि राष्ट्रवादी पक्षाला एक भक्कम आधार भेटला, नाहीतर तो पक्ष विखुरला गेला असता. त्या पक्षामध्ये मुळात फाटाफूट झाली असती. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सुमित्रा वहिनी साहेब बारावीपर्यंत थांबल्या असत्या तर काकांनी त्यांच्या पक्षाचा तेरावा घातला असता, अशाही बऱ्याच लोकांनी कॉमेंट केल्या. तेव्हा या सगळ्यांचा विचार केला तर सुमित्राताईंनी जे केलं ते एकदम बरोबर आहे आणि ते त्यांच्या कुटुंबासाठी, राष्ट्रवादी पक्षासाठी नितांत गरजेचं होतं. मग महाराष्ट्रातले लोक काय म्हणतील याला आज तरी फारसा काही अर्थ नाही. उद्या जर त्यांनी उत्तम काम केलं, पक्ष वाढवला आणि त्या त्या ताकदीने उभ्या राहिल्या, त्यांनी उपमुख्यमंत्रीपद उत्तम प्रकारे चालवलं, तर हेच लोक म्हणतील की सुमित्राताईंनी जो निर्णय घेतला ते एकदम बरोबर होता. नमस्कार.